नमस्कार मी केतकी माटेगावकर मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला येते आहे पनवेलमध्ये आपल्या लाडक्या ओरायन मॉलमध्ये येत्या एकोणीस मे रोजी रविवारी संध्याकाळी सात वाजता तुम्हाला तर माहितीच आहे की ओरायन मॉल सध्या आपला आठवा वर्धापन दिन साजरा करतो यानिमित्ताने ओरायन मॉलनी खूप छान कॉन्टेस्टचं आयोजन केलेलं आहे ज्याचं नाव आहे शॉप अँड विन कॉन्टेस्ट खूप छान कॉन्टेस्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना खूप बक्षीस जिंकण्याची ह्या नामांकित ब्रँडची गोल्ड ज्वेलरी मिळणार आहे द्वितीय पारितोषिक ज्याला मिळेल त्यांना ले कॅन कंपनीची ई बाईक मिळणार आहे या लकी ड्रॉ चे भाग्यवान विजेते निवडण्यासाठी आणि तुम्हाला सगळ्यांना भेटायला मी रविवारी म्हणजेच एकोणीस मेला संध्याकाळी सात वाजता ओरॅन मॉलमध्ये येतो त्यामुळे सर्वांनी नक्की नक्की आरे आरे या खूप शॉपिंग करा खूप गिफ्ट्स घ्या आणि पारितोषिकही जिंका आणि ह्या कॉन्टेस्टमध्ये सहभागी व्हाच त्यामुळे भेटूया एकोणीस मेला संध्याकाळी सात वाजता धन्यवाद